लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोगनोळीत दूधगंगा नदी पात्राबाहेर, नदीकाठच्या लोकांनी स्थलांतरित होण्याचे ग्रामपंचायतीचे आवाहन. घाटमाथ्यासह सर्वत्र संततधार पडणाऱ्या पावसामुळे दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्यामुळे नागरिकातून भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. सध्या पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून दूधगंगा नदी पात्राबाहेर पडली आहे. दूधगंगा नदीकाठच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी स्थलांतरित होण्याचं आवाहन कोगनोळी ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
यावर्षी दूधगंगा नदी तिसऱ्यांदा पात्राबाहेर पडल्याचं चित्र दिसून येत आहे. गेल्या 4-5 दिवसापासून पडणाऱ्या संततधार पावसामुळे व धरणांचे स्वयंचलित दरवाजांसह अन्य दरवाजे खुले होत असल्यामुळे दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या कोगनोळी नजीक असणारे दूधगंगा नदीवरील जुन्या पुलाच्या प्रवेश मार्गापर्यंत पाण्याची मजल पोहोचली आहे. तसेच दूधगंगा नदीतून बाहेर पडलेलं पाणी कागलकडील बोगद्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळे सध्या नागरिकातून भीतीचं वातावरण असून पूरजन्य परिस्थितीला सामना करण्यासाठी प्रशासन व्यवस्था सज्ज झाली आहे. नदीकाठचे विद्युत पंप तसेच भात, ऊस यासारखी पिकेही आता पाण्याखाली जाऊ लागल्याने शेतकऱ्यात चिंता वाढली आहे. जे लोक नदीकाठच्या पूरजन्य भागात येतात त्यांनी स्थलांतर होण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायत कोगनोळीकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.